विटा परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली असून मध्यरात्री मध्यरात्री पोलिसांच्या गँगनं वकिलाच्या घरात घुसून त्यांना पोलीस ठाण्यात नेलं होतं. या घटनेचे C C T V footage समोर आल्यानंतर आता पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात आहे. मात्र संबंधित व्यक्ती शासकीय कामात अडथळा आणत असल्यानं त्यांच्यावर कारवाई करण्यात आल्याचं स्पष्टीकरण पोलिसांनी दिलं आहे. मात्र पोलिसांनी एका गावगुंडाप्रमाणे वकिलांना फरफटत नेल्यानं वकील संघटना आक्रमक झाल्या असून जिल्ह्यातील सर्व वकिलांनी एक दिवस काम बंद आंदोलन पुकारलंय. तसंच या घटनेची वरिष्ठ पातळीवर चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विटा शहरातील एका ठिकाणी तडीपार गावगुंड राहत असल्याच्या संशयावरून गेले सहा महिने काही पोलीस येऊन रात्री अपरात्री फोटो आणि सेल्फी काढत होते. तसेच पोलिसांकडून या ठिकाणी गुन्हेगार शोध मोहीम देखील राबवली जात होती. परंतु या घटनेचा परिसरातील नागरिकांना त्रास होत असल्याबाबत वकील विशाल कुंभार यांनी पोलिसांविरोधात तक्रार केली होती. एका वकिलानं पोलिसांविरोधात आवाज उठवल्यानं पोलिसांना राग आला. दोन दिवसापूर्वी एका अधिकाऱ्यांसह आठ ते दहा पोलीस वकिलाच्या घराजवळ दाखल झाले. संबंधित वकिलाला अर्ध्या कपड्यातच घरातून बाहेर खेचत पोलिसांनी ठाण्यात नेलं. या घटनेमुळे मात्र वकील संघटनांकडून पोलिसांच्या कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. दरम्यान याबाबत विटा पोलिसांशी संपर्क साधला असता शासकीय कामात अडथळा आणल्यानं संबंधित वकिलावर गुन्हा दाखल करून सदरची कारवाई करण्यात आली असल्याचं पोलिसांनी सांगितले. म दरम्यान जिल्ह्यातील दरम्यान जिल्ह्यातील सर्वच न्यायालयातील वकिलांनी या घटनेच्या निषेधार्थ काम बंद आंदोलन केलं. तसेच पोलीस अधीक्षकांची भेट घेत कारवाई करण्याची मागणी केली. अखेर एका गावगुंडाला फरफटत न्यावं अशा प्रकारे वकिलांना नेल्याचं C C T V footage आता समोर आल्यानं खळबळ उडाली असून वकील संघटना संतप्त झाल्या आहेत. त्यामुळं आता तरी त्या पोलिसांवर कारवाई होणार का याकडं वकिलांचं लक्ष लागून राहिले. दरम्यान याबाबत विटा पोलिसांशी संपर्क साधला असता शासकीय कामात अडथळा आणल्यानं संबंधित वकिलावर गुन्हा दाखल करून सदरची कारवाई करण्यात आली असल्याचं पोलिसांनी सांगितलं.